पण चौंडेमध्ये मध्ये जेव्हापासून पुण्यास लोक आले ते होळकर यांची जयंती त्या ठिकाणी साजरी करून तेव्हापासून तुम्ही मी आपण दोघी त्या ठिकाणी अनेकदा गेलेलो आहेत चौंडीमध्ये आणि त्या चवंडीच्या जयंती जा उत्सव सोहळ्यामुळेच शो या ठिकाणी यशवंत सेनेचे तत्कालीन सरसेनापणे पती आणि आताचे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य महादेवरावजी जा जानकर यांनी समाजाला जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या प्रयत्नामुळेच आहे देव होळकर यांची जयंती देखील महाराष्ट्रात इतक्या मोठ्या प्रमाणावरती होऊ लागली अ आणि त्यांना अपेक्षित राजकीय यश पण त्या ठिकाणी मिळालं त्यांचा प्रभाव पण या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणावरती वाढला पण ज्या पद्धतीनं आपण अहिल्यदेव होळकर यांची जयंती अं साजरी करतोय त्या प्रमाणावरती महाराज यशवंतराव होळकर यांची जयंती साजरी होताना दिसत नाही जानकर साहेबांनी प्रचंड कष्ट घेतलेला आहे महाराष्ट्रात ती एकमेव व्यक्ती अशी आहे की तेवढं कष्ट घेतलेले व्यक्ती आजच्या राजकारण्यामध्ये दुसरी कुणीही नाही इतकं कष्ट घेतले त्या कष्टाचा परिणाम म्हणूनच बहुजन समाज थोडासा जागृत झालेला आहे महादेवराव जानकरांनी अं कटगुण शोधून काढलं आणि आपले नाईक उमाजी नायकांची जयंती त्याने सुरू केली हलेदेवी चौंडी तिथलं सगळं काटेरी झुडप काढून त्या ठिकाणी सगळी जयंती करायचे त्यांनी सुरुवात केली म्हणजे बहुजनामध्ये असं प्रेरणा निर्माण होईल असं त्यांनी काम केलं त्यांच्या कामाला तोड नाही असं काम आज मे मे म्हणणारे आम्ही फार काम करतोय म्हणणारे सुद्धा त्यांच्या इतकं काम केलेलं नाही पण त्यांना समाजामधून पाहिजे तितका स्कोप मिळालेला नाही त्यांचं राजकारण थोडस बाजूला गेलंय पण आज जे बहुजन समाजामधली पोरं दिसतात ती पोरं त्यांच्यामुळंच तयार झालेली आहे त्यांच्यामुळंच त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण झाला आहे कॉन्फिडन्स आलेला आहे आम्ही काहीतरी करू हे त्यांच्या मनामध्ये भरलेलं आहे त्याला केवळ आणि केवळ माधेवराव जानकर हेच जबाबदार आहेत ती फार मोठी कर्तबगार व्यक्ती आहे त्यांच्याविषयी बोलावं तितकं थोडं आहे